आता ती विठ्ठल भक्ती रचना होती. ब्रह्मानंदी देह बुडून या जाई, एक एक खांब वारकरी होई, असे शब्द होते. आता खेबुडकरांनी विठ्ठलाचा अभंग लिहिला होता आणि जे दिग्दर्शक होते त्यांनी जे लोकेशन ठरवलं होतं ते एक शंकराचं मंदिर होतं. आता करायचं काय मंडळी, इथे देखील खेबुडकरच कामाला आले. त्यांनी एक छोटासा बदल केला, समस्या दूर झाली. इथे खेबुडकरांनी असा बदल केला की कैलासाचा नाथ झाला पांडुरंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. नानांच्या गीतांना अनेक दिग्गज गायक कलाकारांचे स्वर लाभलेत. विष्णू वाघमारे या गायकाला एकच गाणं त्याच्या आयुष्यातलं मिळालं, ते म्हणजे ग साजणी, आणि तेही तितकंच लोकप्रिय झालं. अभिनेते अरुण सरनाईक हे देखील उत्तम गायक होते. त्यांनीही खेबुडकरांचं एक गाणं म्हटलंय उषा मंगेशकरांसोबत रामभाऊ कदमांच्या संगीतात, आणि तेच गाणं यानंतर आपण या आजच्या मैफिलीमध्ये ऐकणार आहोत. चित्रपट आहे चंदनाची चोळी अंग अंग जाळी.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
या एकांताचा तुला इशारा कळला ग.
लाज अडवी येते मला की जीव माझा भुलला ग.
नको राणी नको लाजू, लाजू मध्ये नको भिजू.
इत नगतीत जाऊ आडोशाला उभं राहू बघत्यात.
का एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
राज
रेशीम विळखा घालून सजना नका हो खवळून धरू, लुक लुक डोळा करून भोळा बघताय फुलपाखरू.
का कसा मिळावा पुन्हा साजनी मोका असला ग.
लाज अडवी येते मला की जीव माझा भुलला ग.
नको राणी नको लाजू, लाज मध्ये नको भिजू. नको राणी नको लाजू, लाज मध्ये नको भिजू.
हित नगतीत जाऊ आडोशाला उभं राहू, हित तिथं जाऊ आडोशाला उभं राहू.
का का
बघत्यात.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग. राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.